उमेदवार श्री सुरेश भैया नागरे यांच्या प्रचारार्थ होत असलेल्या प्रचंड अशा जाहीर सभेला या मंचावर उपस्थित या देशाचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, उमेदवार सुरेश भैया नागरे, नानासाहेब राऊत, मीराताई राऊत, निशाताई नागरे, अविनाशजी काळे, प्रसादजी बुधवंत आणि समोर बसलेला असा प्रचंड जनसमुदाय, माता बंधू आणि भगिनीनो, बांधवानो, गेल्या 70-75 वर्षापासून या राज्यामध्ये, देशामध्ये आजपर्यंत आपण या भामट्या मराठा प्रस्थापित नेत्यांना निवडून देण्याचं काम केलं, परंतु या भामट्यांनी आजपर्यंत आपल्या सोबत जाती द्वेष, आपल्यावर अन्याय करण्याचं काम केलं. हा द्वेष जर आपल्याला आठवणीत असेल, आपल्यावरील झालेला अन्याय जर आपल्याला आठवत असेल आणि गेल्या 1.5 वर्षात आपल्या मराठवाड्यातून जरांगे नावाच्या माकडाला समोर करून शरद पवार नावाच्या जातीवादी माणसानं, एकनाथ शिंदे नावाच्या जातीवादी माणसानं या राज्यामध्ये माझ्या छोट्या छोट्या ओबीसी समाजावर हल्ले करण्याचं काम केलं. या जरांगे नावाच्या झुंडशाहीनं माझ्या ओबीसी समाजाचे घर जाळण्याचं काम केलं, दुकानं जाळण्याचं काम केलं, ज्यामध्ये तुमच्या मतदारसंघातील जातीवादी आमदार मेघना बोर्डीकर असतील, विजय भांबळे असेल, या दोन्ही भामट्यांना आता आपल्याला घराचा रस्ता दाखवायचा आहे. बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, बांधवांनो, करो या मरोची लढाई. आता आता जर आपण माघार घेतली आणि आता जर आपण कमी पडलो तर येणाऱ्या काळात तुमचं आरक्षण संपलेलं आहे. आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात या आरक्षण वाचवण्याला घाबरत नाही, कारण जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी आहात, कारण जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी आहात तोपर्यंत ह्या जरांगे नावाच्या माकडाला, जातीवादी संभाजी भोसलेला, जातीवादी शरद पवाराला, जातीवादी एकनाथ शिंदेच्या बापाला आम्ही घाबरत नाही. फक्त तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत, त्यासाठी तुम्हाला या मतदारसंघाचा अभ्यासू नेतृत्व, ओबीसीचा वाघ, बहुजनांचा नेता सुरेश भैया नागरे यांना येत्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन आपल्याला दाबावं लागणार आहे. मातांनो, आपण आता आपल्या घरामध्ये राजकीय जन्म झाला पाहिजे. आजपर्यंत आपण ऐकत आलो, मराठा समाजामध्ये एखादं बाळ जन्माला आलं, एखादा मुलगा जन्माला आला तर मराठा समाजाच्या माता भगिनी काय म्हणतात?
पाळणा गातात, त्याचं बारसं करताना पाळणा गात असताना काय म्हणतात? माझा श्रीराम ग, माझा श्रीकृष्ण ग, माझा प्रभू रामचंद्र ग, माझा राजा शिवाजी ग. आणि आपल्या आपल्या भगिनी म्हणतात आणि मराठ्यांच्या भगिनी काय म्हणतात? माझा आमदार ग, माझा खासदार ग आणि माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ग, मंत्री ग. काहीच नाही जमलं तर माझा बँक बुडव्या ग, माझा कारखाने खाणारा ग. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या माता भगिनीने सुद्धा यांच्यासारखं आमदार घडवण्याची शपथ घेतली पाहिजे. माझ्या घरात येणाऱ्या काळात आमदार होईल, माझ्या घरात जिल्हा परिषदेचा सदस्य होईल, माझ्या घरात खासदार होईल. आजपर्यंत 75 वर्षात 1947 पासून भारत स्वातंत्र्य झाल्यापासून या प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांना आपण मतदान देत आलो आणि त्यांनीच गेल्या 1.5 वर्षात आपल्या पाठीत खंजीर खुपसून आपल्या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा जो घाट घातलाय ते आरक्षण वाचवायचं असेल, आजपर्यंत राज्यात 57 लाखांपेक्षा जास्त बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे नावाच्या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी केलंय. याचा जर बदला घ्यायचा असेल तर आपल्याला आपल्या 100 आमदार सभागृहात गेले पाहिजे आणि ते कोण करू शकतं? फक्त श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. आणि त्यांनी तो शब्द दिलेला आहे, ओबीसीचे 100 आमदार सभागृहात पाठवणार, त्यांच्या जोडीला SC, ST आदिवासी यांचे मुस्लिमांचे आमदार 50 पाठवणार, म्हणून आपले 150 आमदार झाल्याच्या नंतर येणारा मुख्यमंत्री ओबीसीचा असणार आहे आणि आपल्या आरक्षणाकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही. त्यासाठी आपल्याला या राज्यामधून सर्वात जास्त लीडनं सुरेश भैया नागरे यांना निवडून द्यायचंय. तुम्ही सुरेश भैया नागरेंना निवडून द्या. सुरेश भैयांना मंत्री करण्याचं काम माझ्याकडे, मी आदरणीय बाळासाहेबांच्या पाय पडून सुरेश भैयांना मंत्री करून घेईल येणाऱ्या 20 तारखेला. त्यासाठी आपल्याला सुरेश भैया नागरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आपल्याला गेल्या पंकजाताईचा पराभव आठवायचा आहे, आपल्याला महादेव जानकरांचा पराभव आठवायचा आहे, आपल्याला श्रद्धेय बाळासाहेबांचा पराभव आठवायचा आहे, आपल्याला इम्तियाज जलीलांचा पराभव आठवायचा आहे, आपल्याला चंद्रकांत खैरेंचा पराभव आठवायचा आहे. त्यामुळं आपल्या नेत्यांना ज्यांनी पराभूत केलं या सगळ्या जातीवादी भामट्यांना मतदारसंघाच्या बाहेर यांच्या बुडावर लाथ घालून बाहेर काढायचा शब्द दे मला तुम्ही. बांबळेंना, बोर्डीकरांना मतदारसंघाच्या बाहेर काढताल का नाही? हात सर्वांनी हात वर करून सांगा.
हीच आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. आणि आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश भैया नागरे यांना लाखाची लीड देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि बाळासाहेबांना आम्हाला अनेक सभा आहेत, मला पुढे जायचंय, परंतु आपण सर्व भाऊ भाऊ म्हणून दलित असेल, मुस्लिम असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, आपलं कोण परक कोण हे समजून आपल्या माणसाला आपला भाऊ आपला माणूस सभागृहात पाठवावा ही आपल्याला कळकळीची.